सांगली श्रीराम मंदिर चौकामध्ये नुकताच शंभर फुटी भगवा ध्वज उभारण्यात आला. या ध्वजाचे उद्घाटन श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संभाजी भिडे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. आज आमदार चित्राताई वाघ यांनी या भगव्या ध्वजास भेट देऊन पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी चित्राताई वाघ यांनी भाजप महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे आणि यांनी भगव्या ध्वजास आलेल्या अडथळ्यास दूर करून या श्रीराम मंदिर चौकामध्ये महाराष्ट्रातील प्रथमच शंभर फुटी भगवा ध्वज उभा केल्याने कौतुक करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, सोनाली सगरे, सूरज पवार, आशिष साळुंखे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
अतिशय अभिमानाची आणि समाधानाची गोष्ट आहे. मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिलाच हिंदुत्वाचा ध्वज माझी सहकारी स्वाती शिंदेच्या माध्यमातून आज सांगली शहरामध्ये लागला आहे आणि आज मला तिथे येऊन नतमस्तक होता आलं, याचा मनापासूनचा आनंद आहे. अशाच पद्धतीची स्वातीने ज्या पद्धतीने हा हिंदुत्वाचा ध्वज शंभर फुटी या ठिकाणी लावला, याचं अनुकरण महाराष्ट्रात जास्तीत जास्त ठिकाणी व्हावी असं मला स्वतःला वाटतंय. स्वातीला मनापासूनच्या शुभेच्छा देतीये, कारण इथे ध्वज लावणंही तितकं सोपं नव्हतं. सगळ्या अडचणीला मात देऊन पण ती मागे हटली नाही आणि तिने तिने बघितलेलं जे स्वप्न होतं, जे ध्येय होतं ते पूर्ण केलं. त्यासाठी स्वातीला सुद्धा मनापासूनच्या मी शुभेच्छा देते. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.